Good morning, welcome back to my vlog. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे मला सुट्टी, आज आहे सव्वीस तारीख. पण सुट्टी कसली, काल आम्ही डबल शिफ्ट केली आहे, सात ते दोन. दोन वाजता मी घरी आले आणि आज सकाळी दहा वाजता पॅकअप झालं आहे. सो इतकं आम्ही हार्ड वर्क करतो, म्हणजे सगळेच करतात, पण हे खूप टायरिंग आहे. म्हणजे सात ते सात, like seven A M to seven A M, in fact ten A M, तर डबल शिफ्टपेक्षाही जास्त असं शूट झालेलं आहे. आणि आता मी माझ्या फिल्मच्या प्रमोशनसाठी चालले. सो मी रेडी झाले आहे, मी वेस्टर्नच घालणार आहे. अँड तिकडून मी पुढे माझं एक फोटोशूट आहे ते करीन आणि मग पुढे घरी जाईन. ॲक्च्युली ते फोटोशूट आता मला डायसी वाटते, कारण मी खूप जास्त दमले. सो बघूया, जर ते झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मी डिरेक्टली घरी जाईन. अँड बाकी आज प्रमोशनला काय होतं ते बघूया. आणि मी प्रमोशनला कुठे चालले माहिती आहे? महाराष्ट्राची हास्यजत्रा इकडे. सो तिकडे गेल्यानंतर काय काय होतं ते बघूया. आणि आता मी पटकन ओला बुक करते अँड मग तुम्हाला डिरेक्टली सेटवर भेटते, कारण मला खूप आवरायचं आहे. पाच मिनिटात मी आवरून ओला बुक करून निघणार. आता मी आहे ऑटोमध्ये, ओला ऑटोने मी चालले त्या स्टुडिओपर्यंत जिकडे प्रमोशन आहे मीरा रोडमध्ये. आणि मला कॅब्समध्ये खूप क्लॉस्ट्रोफॉबिक होतं, म्हणून मी कॅब्स ऑप्ट करत नाही. मला ऑटोमधूनच जायला आवडतं. अँड आता मला पोचायला आहे तरी पण अर्धा तास पस्तीस मिनटं आहेत आणि तोपर्यंत बाकीचे सगळे पण पोचतील. आता डिरेक्टली भेटूया तिकडे पोचल्यावर. आता मी इकडे येऊन पोचले आहे, माझी टीम येते आहे. आता इकडे कॉर्डिनेट कोणाशी करायचं आहे मला माहीत नाही, त्यामुळे मी आता थांबते बाहेर. एकतर एवढा पाऊस सुरू झाला ना. इकडे व्हॅनिटीज आहेत, पण कोणत्या व्हॅनिटीत जायचं आहे, कोणाला भेटायचं आहे मला काहीच माहीत नाही आहे. मला वाटलं ते पोचतील माझ्या आधी, पण मीच पोचले, त्यांना ट्रॅफिक लागले, ते पुण्याहून निघालेत. सो एनिवे, पण एनिवे मी पोचले आहे, आता मी थांबते दहा पंधरा मिनटं. आणि माझे केस बघा कसे झाले, ते काल शूटमध्ये सिंदूर लावलेलं ना, ते सिंदूर दिसतंय बघा कसं फनी. आता मला व्हॅनिटी मिळाली आहे. हे बघा, मी व्हॅनिटीत आले. So this is our vanity, Aranya टीमची, आणि ही आहे मी. मी छान रेडी होऊन तर आले, पण आपल्या मुलींचं असताना लास्ट मिनिट नेल पॉलिश राहून जातं किंवा काहीतरी राहून जातं, तर मी नेल पॉलिश लावते, कारण माझी टीम ऑन the way आहे. तोपर्यंत ती वेळ मी युटिलाइज करते आणि मी लावणार आहे नेल पॉलिश. एका हाताला लावून झाले, आता मी राईट हँडला लावते आणि आता दुसऱ्या हाताला पण नेल पॉलिश लावून झाली आहे. मला ॲक्च्युली व्हाईट कलर किंवा गोल्डन, म्हणजे हे बघा हा असा जो मागे आहे ना असा कलर किंवा गोल्डन कलर किंवा असं थोडं शिमरी मला खूप आवडतात. तुम्हाला आठवतं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सँडल दाखवलेली व्हाईट कलरची, जी मी एक्झिबिशनमधून, काय झालं दादा?
पाणी नाही, तुम्हाला वाटलं बाईट शूट करतात आणि नाही, ते डोरचा आवाज येतो.
ये ना, ठेव ना. नाही इकडे आहे, नाही पण इकडे आहे. ठेव ना. आता पाणी घेऊन आलेत, पाणी जरा मागवलं. अँड तुम्हाला आठवतं मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये मी एका एक्झिबिशनमधून एक सँडल घेतलेली जी मी तुम्हाला दाखवली आणि व्हाईट कलरची होती ती. सो ती आज मी वेअर केली अशी.
And it is so beautiful. मला इतकी आवडली आहे ती सँडल, कारण अं, घेताना I was thinking की घेऊ की नको घेऊ, is it worth it or no. पण मी ती वेअर केल्यानंतर इतकी मला आवडली आणि मानसीला पण आवडली. सो मानसी म्हणाली, प्लीज घे, you will miss this. म्हणजे काय होतं, आपण एक्झिबिशनला गोष्टी बघतो आणि ना त्या थोड्या युनिक असतात, एक्सक्लुझिव्ह असतात, त्यामुळे त्या थोड्या एक्सपेन्सिव्ह असतात. पण तेव्हा घेतलं नाही की घरी जाऊन वाटतं अरे यार घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे मग I am very happy with my this purchase. And आता बाकी सगळे आले की भेटूया. हो, तर आपल्यासोबत कोण आहे? रितिका. तुम्ही ओळखलं का हिला? किती वर्ष झाले आपल्याला? Two years.
Two years.
So आम्ही टू इयर्स आधी एक व्लॉग बनवलेला, तेव्हा रितिका छोटी होती, आता रितिका मोठी झाली आहे. आणि या रूममध्ये आहेत अंजली ताई स्वतः. आपण जरा आतमध्ये जाऊया.
थांबा दोन सेकंड.
ना आम्ही व्हॅनिटीमध्ये बसून बोर झालो, त्यामुळे मग मी म्हटलं बाहेर येऊन जरा व्लॉगिंग करूया.
मम्मी
आणि इथेच चला हवा येऊ द्याचं शूट पण सुरू आहे.
काय करतेस?
आणि मी आले हास्य जत्रामध्ये प्रमोशनसाठी.
लवकर करू. चेंज.
चेंज सुरू आहे. रितिका, तुला काय बोलायचं फिल्मच्या प्रमोशनबद्दल?
काही नाही, माझा पिक्चर येते, आमचा पिक्चर येते, नक्की बघा नाईन्टीन सप्टेंबरला.
येस, आणि आम्ही आता फुल ऑन प्रमोशन्स करणार आहोत आणि एक खूप मोठं सरप्राईज पण येणार आहे, पण ते आता बघू, म्हणजे ते <laughs> थर्टीन फोर्टीन फिफ्टीन हां, तर एक सरप्राईज येणार आहे.
हा.
पण माझं ठरतंय की नाही मला माहीत नाही, म्हणजे माझ्या सिरियलच्या डेट्समुळे ना ह्यांचं झालंय सगळं फिक्स. जर माझं पण फिक्स झालं तर मी नक्की सांगेन, आणि जरी माझं झालं नाही तर मी सांगणार की हे कुठे चालले आहेत प्रीमियरसाठी. सो प्रीमियर आमचं एक खूप मोठ्या लेवलवर इंटरनॅशनली होणार आहे. सो कसं वाटतं तुला?
खूप भारी वाटतं, म्हणजे कसं सांगू ते पण कळत नाही.
हो, ॲक्च्युली ते छोटू आहे ही, पण ही खूप छान बोलते आणि हिने खूप छान काम केलंय फिल्ममध्ये. आणि तेव्हा ही छोटूशी आहे, माझी मुलगी दाखवली आहे. आणि हार्दिक पण आलाय, हार्दिक आहे आतमध्ये. सगळे बाहेर आले की मी सगळ्यांना इंट्रोड्यूस करणार आहे आता व्लॉगमध्ये, आपण करूया. हं? चलो then, आता आम्ही भेटू तुम्हाला जरा वेळाने. Bye bye. Okay, मी तुम्हाला रितिकाचा लुक दाखवते. मला तिचा फ्रॉक इतका आवडलाय, मी फुल लुक दाखवते बॅक कॅम. आणि हा आहे माझा लुक. ॲक्च्युली फिल्ममध्ये आमचे लुक्स कम्प्लिटली वेगळे आहेत, सो ते आता आम्हाला <laughs> रिव्हील करायचे नाही आहेत त्यामुळे. आणि फिल्मचा जो लुक आहे तो सगळीकडे कॅरी करू शकत नाही, म्हणून आम्ही असे फुल वेस्टर्न आउटफिट्समध्ये आलेलो आहोत. पण आमची जी फिल्म आहे ती नॅक्सलाइट्सवर बेस्ड आहे आणि त्यात आम्ही कम्प्लिटली गावातले दाखवलेलो आहोत. अं, आणि अं, ते ती स्टोरी काय आहे ना ते तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल. पण आता आजचा माझा हा लुक आहे प्रमोशनसाठी, आणि ह्याच्या पुढे जे काही प्रमोशन्स होणार आहे तिकडे पण आम्ही वेस्टर्न किंवा कॅज्युअलच वेअर करणार आहोत. बाकी फिल्म नक्की बघा नाईन्टीन सप्टेंबरला, तुम्हाला स्टोरी हंड्रेड पर्सेंट आवडणार आहे. कारण आम्ही म्हणजे आम्ही केलं म्हणून आम्हाला आवडत नाही आहे, पण प्रोमो टीजर सगळे खूप छान झाले, ट्रेलर खूप छान झालाय. So see you guys in a while. आता आपण रितिकाला भेटलो, आता रितिकाच्या मम्मीला भेटूया. ह्या आहेत अंजली ताई.
हाय.
आणि प्रोड्युसर ऑल्सो. <laughs> सो तेच आम्ही फिल्मच्या प्रमोशन बद्दल बोलत होतो, तर मी रितिकाला बोलायला सांगितलं.
हा.
तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. माझी फर्स्ट मूवी म्हणजे स्वतः प्रोड्यूस केली, ही दुसरी तशी पण रिलीज मोठ्या याच्यात हा लेवलला रिलीज होणारी ही फर्स्ट आहे.
हम्म हम्म लेवलवर
खूप म्हणजे एक्सायटेड पण आहे आणि नर्वस नर्वस पण आहे, काय होणार आहे काय नाही.
नर्वस पण आहे. हो, पण ही फिल्म म्हणजे ज्या लेवलने प्रमोशन करताय, ज्या पद्धतीने करताय, ते इतकं अप्पर लेवलला आहे ना, म्हणजे तुम्हाला ते हळूहळू कळेल.
हा.
तेरा चौदा पंधराला तर सरप्राईजच आहे.
हो.
आणि आता मला माझं माहित नाही फिक्स आहे की नाही, जरी माझं फिक्स असलं नसलं तरी चौदा पंधराला काय आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेन आणि ह्या लोकांना सांगणार आहे तिकडे जाऊन ब्लॉग करा आणि मला पाठवा. म्हणजे मी गेले तर ऑफकोर्स मी सगळं शूट करेन.
हो, चालेल.
आता आम्ही आलोय प्रमोशनला.
हास्य जत्राच्या
हा, आता आम्ही आलोय प्रमोशनला, ते कुठे आलोय ते ताई सांगेल.
हास्य जत्राच्या आम्ही सेटवर आहे आता, मूवीच्या प्रमोशनसाठी आलोय.
येस, सो आम्ही सगळेच थोडे थोडे नर्वस आणि खूप खुश आहोत.
खूप खुश.
बाकी फिंगर्स क्रॉस्ड.
हम्म.
आणि ट्रेलर तर अमेझिंग आहेच.
हो, टीजर झालाय, अजून ट्रेलर येणार आहे.
नाही, हार्दिक मला बोलला ट्रेलर पण त्याने पाहिलाय. हा, म्हणजे टीजर रिलीज केलाय, ट्रेलर अजून केलेला नाहीये.
हा, छान झालाय, मी पण पाहिलाय. हम्म.
पण हार्दिक बोलला की ट्रेलर पण इतका अमेझिंग झालाय ना, प्रत्येकाचे कॅरेक्टर त्या डिफाईन होतील.
खूप छान झालाय.
कारण टीजर मध्ये फक्त इंट्रोडक्शन आहे की कोण कोण आहे फिल्ममध्ये.
हम्म.
ट्रेलर मध्ये ऍक्च्युअल कॅरेक्टर्स तुम्हाला कळतील काय काय काय. फक्त
आणि ट्रेलर बघून म्हणजे मूवी बघावा असा वाटेल असा ट्रेलर आहे, छान झालाय.
येस येस. आणि ही माझ्या मुलीचा रोल करते, सो आम्ही ऑलमोस्ट सेमच दिसतो ना, हट्टे गट्टे गोल गोल.
तिघ तिघ.
हो. हार्दिक फादरचं कॅरेक्टर करतोय, पण म्हणजे आई वडील आणि मुलगी आहे, पण स्टोरी खूप वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला ती बघायला मजा येईल.
हम्म.
प्लस आम्ही ज्या पद्धतीने शूट केलंय ते अमेझिंग आहे.
हा, कुठे जाऊन कसं, आधीचे तुझे ब्लॉग बघितले असतील तुझ्या.
हो हो हो, मी म्हणून आता रितिकाला इंट्रोड्यूस करताना पण सांगितलं की हिला तुम्ही टू इयर्स आधी पाहिलेलं.
हा,
जिकडे आम्ही शूट करत होतो तिकडे रेंज नव्हती अजिबात. रिअल लोकेशनला माणिकगडला आम्ही शूट केलंय. तिकडे जायला दीड तास आणि तिकडून परत हॉटेलला यायला दीड तास, असं रोज आम्ही दहा दिवस केलंय.
या दीड तास. हम्म.
पण मला असं वाटतं की त्या सगळ्याचा आता चीज झालाय, कारण रिलीज इतक्या मोठ्या लेवलवर होते फिल्म.
ह्या सब्जेक्टवर मूवी नाहीच आहे ना अजून, फर्स्ट मूवी ना
नाही नाही हो. आणि या फिल्मच्या सक्सेससाठी प्लीज तुम्ही प्रे करा, कारण आम्हाला तर माहिती आहे की आम्ही चांगलंच बनवलंय, पण ऑफकोर्स प्रेक्षकांनी पाहिल्यानंतर ते सांगतील तेव्हा आम्हाला वाटेल की ओके आम्ही काहीतरी खूप छान काम केलंय.
हम्म.
सो आम्हाला ऑल the best.
एकोणीस सप्टेंबरला नक्की जाऊन बघा सगळ्यांनी थिएटरला मूवी.
येस, आणि त्याच्या आधी प्रमोशन्स, ज्या ज्या प्रमोशन्सना मी जाईन ते ते सगळे व्लॉग्स मी तुम्हाला दाखवेन.
हम्म.
So till then you guys stay tuned. Bye bye, good day. त्यांना रितिका मला एक किस्सा सांगते, म्हणजे परवा तिचं फेअरवेल होतं, काय होतं, ॲन्युअल फंक्शन.
गॅदरिंग.
हां, ॲन्युअल फंक्शन होता स्कूलमध्ये आणि तिकडे आमच्या फिल्मचं ट्रेलर दाखवलं जे तिला माहिती नव्हतं, which was a surprise for her. तर ती तो किस्सा सांगते की कसं ती शॉक झाली आणि कसं ते प्रेमियर झालं. सो आता आपण ते रितिकाकडूनच ऐकूया. मी बॅक कॅमेरा तिच्याकडे फिरवते आणि ती सांगेल की रितिका टेलस काय झालं.
माझी गॅदरिंग संपल्यानंतर ना मी चेअर करत बसले आणि सगळ्यांची नंतर ना झाल्यावरती अ, दाखवून झाल्यावरती मी निघून गेल्या आमच्या क्लाससोबत. सो जे अ, मला चे चेंज करायला एक रूम दिला होता. सो मी चेंज करून जसं लाईनीत बसले, कारण पॅरेंट्स येतात आणि घेऊन जातात. सो माझी मम्मी नव्हती आले म्हणून मी बसले होते आणि माझा हात खराब झाला, सो मी वॉशरूमला गेले हात धुवायला आणि मला काहीच माहिती नाही. मी तिथेच माझ्या फ्रेंडसोबत गप्पा मारत बसले वॉशरूममध्येच. आणि मग नंतर ना अ, एक मॅम होते, अशी जोरात जोरात ओरडत, रितिका पाटील, रितिका पाटील, रितिका पाटील सिक्स्टी.
अच्छा, हाक मारत होत्या त्या. हा.
हां, आणि माझी एक मैत्रीण माझ्या आधी जाते, मी हात धुते हँडवॉश लावून आणि मी लगेच निघते. सो माझी मैत्रीण सांगते की ती वॉशरूममध्ये असं असं हात धुते वगैरे. तेव्हा मॅम येतात आणि बोलतात, रितिका पाटील तूच आहे का रितिका? म्हणलं हो मीच आहे. एकाने हात पकडला, मला बाहेर घेऊन गेला. दुसऱ्या टीचर बाहेर थांबल्या होत्या. आमच्या मॅथ्सच्या टीचरने माझा हात पकडला, मग दुसऱ्या टीचरने, मग तिसऱ्या टीचरने, मग प्रिन्सिपलने, मग आम्हाला असं स्टेजवर नेलं आणि मग
पळत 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 तिला घेऊन
वाव.
मला सांगितलं की तुझा ट्रेलर बघितला. म्हणजे काय ट्रेलर बघितला? मला काहीच माहिती नाही. मी मला असंच आणलं.
अच्छा, तू तिकडे असताना ट्रेलर ह्यांनी रन केला.
हा,
ओके.
म्हणजे मी अं, तिच्या ते हे आहेत ना मिलिंद सर म्हणून अं, अं, स्कूलचे, त्यांना डायरेक्ट सांगितलं, सर रितिकाचे तुमचे स्टुडंट आहे स्कूलची, तिचा मूवी येतो एकोणीसला रिलीज होतो, असं तसं दाखवलं, त्यांना
हम्म हम्म. ओ,
आणि मला नेलं आणि
आवडला. त्यांनी गॅदरिंग संपल्यावर अचानक म्हणजे लावायला लावला, मी दिला त्यांना, आवडला सगळ्यांना.
क्या बात है.
आणि रितिका रितिका इतके अनाऊन्स करत आहेत, अरे जिचा मूवी ती कुठे ती कुठे, तिला
आणि ही जिकडे
हा, मला काहीच माहित नाही.
सगळे टीचर वगैरे सगळे शोधतायत.
आमच्यासमोर टी व्ही लावलेली आणि मी काय बघत नव्हते, काय भेटणार आहे मला टी व्ही बघून, ते मी
हम्म
ती जस्ट वॉशरूमला
हम्म.
बघितलंच नाही आणि मी गेले.
गेली.
हा, कारण तुला माहित नव्हतं ना तुझं येणार आहे, नाही तर तू बसली असतीस.
हां, मग मी बघितलं बघितलं गेले असतं डायरेक्ट.
<laughs> राईट. हा.
आणि आला असतं तर माईकचा पण आवाज आला असता की आम्ही हे लावतोय आणि किंवा त्याच्या स्क्रीनवरती लावलेलं.
हम्म. सरप्राईज लावलं त्यांनी ते.
मला त्याचा आवाजही नाही आला.
हम्म.
म्हणजे मी होते,
सो तुला कसं वाटलं मग?
मग
मला म्हणजे आता मी हा
ट्रेलर संपल्यावर आली अगं ती.
नाही, पण तिला रिस्पॉन्स कसा मिळाला आणि तुला कसं वाटलं मग सगळं
हा हा ती वरती गेली ना
मला
बघून ऐकून?
स्टेजवर, सगळे जाणार उठणार म्हणजे संपणार होतं गॅदरिंग.
उठले होते आणि गेले होते, तेवढ्यात मी गेले. मग अनाऊन्स केलं, मग मला बोलावं लागलं.
सगळ्यांना थांबवलं, ही रितिका.
मग मी बोलले माझा पिक्चर येतो आहे, नक्की बघा.
वा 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 वा.
आणि
आणि मग सगळ्यांनी तिथंच तिला खालूनच त्यांचे डिरेक्टर वगैरे
हा ना.
कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनी,
मग स्कूलचे सगळ्यांनी
हो
जे चीफ गेस्ट चालते त्यांनी
सिम्बोसिसचे
हो हो हो.
सिम्बॉसिसचे त्यांनी पण केलं, त्या मॅमने पण केलं.
मॅम आल्या होत्या.
आणि मी बाहेर आल्यानंतर ना प्रिन्सिपॉल, चीफ गेस्ट सगळे असे लाईनीत थांबले होते.
सगळ्या सगळ्यांनी सगळ्यांनी
मी
वा वा वा.
कॉंग्रॅच्युलेशन सरांनी
आणि मम्मा सगळ्यांनी एक एक करून कॉंग्रॅच्युलेशन केलं. मग माझे फ्रेंड्स वगैरे होते,
सगळ्यांनी फोटो
मज्जा आली तुला?
सगळ्यांनी फोटो काढले.
फोटो काढले सगळ्यांनी. बाहेर आल्यानंतर परत सगळे स्टुडंट वगैरे त्यांचे पॅरेंट्स होते.
पण एवढं झालं की आमच्या क्लासमधले कोणीच नव्हते.
आणि तिला तेच थोडं मिस झालं थोडंसं सगळे कारण.
अय्यो, पण ठीक आहे, आता सप्टेंबर नाईन्टीन सप्टेंबरला सगळे येतील ना बघून,
हां,
मग तेव्हा करतील तुला. सो सगळ्यांना सांग नाईन्टीन सप्टेंबरला पुन्हा एकदा सांग.
सांगितलं नाईन्टीन सप्टेंबरला माझा पिक्चर आहे, तर नक्की बघा.
Yes, thank you. So finally आम्ही हास्य जत्राच्या सेटवर आलोय. इकडे हार्दिक आहे, हा उभा आहे, हा पैसे चार्ज करणार आहे मला. <laughs> आणि ते बघा तिकडे मागे सेट आहे.
आणि आपल्यासोबत आहे शरद सर. शरद सर हाय करा.
प्रोड्युसर आहेत साहेब.
हा, आपले प्रोड्युसर आहेत शरद सर, शरद पाटील. हे अमोल कारंबे सर आपले डिरेक्टर आहेत. ही वीणा Jagtap, ही मागे रितिका पाटील आहे. She is one of the characters in the movie. आणि आणि तिकडे अमोल दादा आहे, अमोल खापरे, आणि त्या अंजली ताई आहेत.
काय म्हणते?
आणि मला फोन द्या एक मिनिट. आणि हां, आणि सर आहेत आपल्यासोबत. सो माझा ब्लॉग सुरू आहे. आणि अजून एक मेन माणूस आहे, that is Chetan sir, Chetan Chavda. Thank you. आणि आता आम्ही हास्य जत्रेच्या सेटवर आहोत आणि आमच्या रितिकाला काहीतरी ब्लॉग करायचा होता, कारण ती रोज माझा ब्लॉग बघते, ताई पण बघतात. सो मग म्हटलं की आज ह्यांच्याबरोबर ब्लॉग करूया, म्हणजे ते स्वतःला बघतील.
आधी पण होतो, आता हो बघतो ना आम्ही लावतो.
हो हो. आणि ताईचा मला कायम मेसेज असतो की वीणा व्लॉग पाहिला, सी एपिसोड पाहिला, सिरियल पाहिली, मजा येते, छान आहे, गुड, व्हेरी गुड, आणि असे कायम रिव्ह्यूज येत असतात. तर आता ह्या ब्लॉगला पण तुम्ही रिव्ह्यू द्यायचा ताई.
हो,
आणि आम्ही हळू बोलतोय कारण इथे सेटवर कोणीच नाही, तर आवाज मोठा केला की खूप मोठा होईल, हो ना रितिका?
छान असतं.
हां.
बोर होतं म्हणून ब्लॉग करायला लागलं.
बोर होत आहे रितिकाला, रितिकाला बोर होत आहे म्हणून.
तुला कधी झोप येते, भूक लागते, असं काही होत नाही. म्हणजे तू आता मोठी झालीस.
सवय झाली.
सर खाऊन आले तीन प्लेट ढोकला आणि सँडविच. ॲक्च्युली झालंय काय, सर म्हणाले की हिला की अरे तुला भूक बीक काही लागत नाही का, तू मोठी झाली. म्हटलं आम्ही तीन प्लेट ढोकळा आणि सँडविच, तीन सँडविच खाऊन आलोय. आणि ताईचा उपवास असल्यामुळे चेतन सर आलेत. माझा ब्लॉग सुरू आहे, सो आपल्या फिल्मचं प्रमोशन करा.
येस, नमस्कार, मी चेतन चावडा. हे एवढे सगळे सुंदर सुंदर असताना मी माझ्याकडे कोण बघेल असं मला शक्यता जरा कमी वाटते.
मी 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 नाही, मी बघतोय sir.
हा सर, तुमच्याकडे तर सगळेच. हा हा हा.
I am your fan.
तर वा वा, अरण्य नावाची फिल्म येते आमची. खूप धमाल काम केलंय सगळ्यांनी.
एकोणीस सप्टेंबर.
एकोणीस.
सप्टेंबरला आवर्जून बघा, धमाल करूया.
येस, एकोणीस सप्टेंबर.
दोन हजार पंचवीस आता अपलोड
दोन हजार पंचवीस.
दोन.
करशील पुढच्या वर्षी, हे मी बोललेलं नाही.
हा घाबरला. वहिनी आल्या, वहिनी आल्या. तर आता आमचं हास्य जत्रेचं प्रमोशन झालेलं आहे. आता वाजले द साडे दहा अकरा आणि आता आम्ही निघणार आहोत, कारण मी आता त्यांच्याशी बोलले, मी म्हटलं की आम्ही जाऊ शकतो का, तर ते म्हणाले हो, आपला वन एपिसोड कंप्लीट झाला, तुम्ही जाऊ शकता. हॅलो, जर आता तुम्ही पाहिलं आम्ही प्रमोशन केलं अरण्य मूवीचं आणि तिकडून मी निघाले. ॲक्च्युली मीरा रोडवरून मी निघालेले साडे अकराला आणि आता वाजतायत अडीच.
मी आत्ता अडीच म्हणजे अडीच वाजायला पाच दहा मिनटं आहेत आणि मी तिकडून निघालेले ऑटोमधून, म्हणजे मी ओला ऑटो केलेली आणि मी जेव्हा ठाण्याला पोचले, मुंब्रा कळवा टोल लागतो त्याच्या आधी ऑटोला ट्रकने मागून ठोकलं आणि वन साईडने ऑटो पूर्ण दाबली गेली. आणि इतक्या ते अचानक झालं ते कळलंच नाही कसं झालं काय झालं. खूप ट्रॅफिक होतं आणि आमची रिक्षा अशी मधोमध होती, लेफ्ट साईडला ट्रक, राईट साईडला ट्रक, पुढे ट्रक आणि मागून एक ट्रकवाला आला, त्याने ठोकली आणि रिक्षा पुढच्या ट्रकमध्ये गेली. आणि मी इतकी घाबरले. मला अच्छा मी निघाल्यानंतर ब्लॉग केलाच नाही. मी म्हटलं जाऊ दे आता डिरेक्टली घरी जाऊन करेन, कारण मी खूप दमले होते. पण नंतर जे काय झालं, भैया आगे से राईट आहे तर, पण नंतर त्याने रिक्षा ठोकल्यानंतर माझी अख्खी एक तर झोप उडाली, कारण रोज आम्ही सात ते दहा सात ते दहा, काल तर आम्ही सात ते दोन अशी शिफ्ट केली आहे. माझं दोन वाजता रात्री पॅकअप झालंय आणि माझे जे बाकीचे आर्टिस्ट आहेत आमच्या शोमधले ते काल सकाळी साडेसहाला आलेले, ते आज सकाळी दहाला घरी गेले. इतकं आम्ही शूट केलंय, आम्ही हार्डवर्क करतोय. आणि आज माझ्या फिल्मचं प्रमोशन होतं ते केलं आणि मग नंतर हा इन्सिडेंट झाला. सो मी खूप डिस्टर्ब झाले ॲक्च्युली त्या इन्सिडेंटने. मग मी पंधरा दहा पंधरा मिनटं थांबले, मला वाटलं त्याचा इश्यू सॉल्व्ह होईल, पण त्या रिक्षावाल्याचा काही इश्यू सॉल्व्ह होत नव्हता. तो ट्रकवाला त्याला पैसे देत नव्हता आणि हा त्याच्याशी भांडत होता. मग शेवटी मी दुसरी कॅब केली आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये अर्धा तास वेस्ट झाला माझा, thirty to thirty five minutes. पण असो, आत्ता मला जे काका भेटले म्हणजे कॅबवाले, ते छान आहेत, ते खूप व्यवस्थित ड्राईव्ह करतायत सांभाळून. आणि चला आता काय टचवूड देवाने आपल्याला वाचवलं असंच म्हणूया, कारण थोडं हॉरेबल होतं ते. पण मी तिकडे ब्लॉग बी काय करायला बसले नाही, म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये कुठे ब्लॉग करत बसणार ना, कारण मी एक तर इतकी टायर्ड होते. मी गपचूप आपली दहा पंधरा वीस मिनटं थांबले आणि मग मी दुसरी कॅब बुक केली. पण guys, be safe and I wish you a very happy, healthy and safe life. आणि आज गणपती बाप्पा येणार, त्यामुळे गणपती बाप्पा मोरया. आता मी Ulhasnagar ला पोचले, म्हणजे मी आता मागे ब्लॉग केला लिटरली दोन ते तीन मिनिटांपूर्वी आणि मी Ulhasnagar मध्ये एंटर केलं तर आमच्या इकडे सगळे शॉप्स ओपन आहेत रात्री, डेकोरेशन शॉप्स, गणपती शॉप्स सगळे ओपन आहेत.
कल्याण स्टेशन के तरफ आइल बड़ा। हाँ, तो ब्रिज एगो रेलवे लाइन पार होके ना।
मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आणि Ulhasnagar ला ट्रॅफिक लागलंय.
हाँ
मी काय सांगू, आजचा जो दिवस होता ना माझा सुपर्ब होता मस्त.
हाँ हाँ हाँ, वो तरफ पार करके आवा।
हे बघा डेकोरेशन शॉप्स, पुढे जे काय ट्रॅफिक आहे ते आहेच आहे, मुव्हिंग पण नाही अजिबात.
हाँ।
काय माहिती काय झालंय. जम बघा मस्त, किती भारी वाटतं ना फेस्टिवल्सला. मस्त. इथे दुकानं बघा ओपन आहेत. बघा आलं आमचं Ulhasnagar आणि इथे देवीचं मंदिर आहे, दुर्गा माता मंदिर.
आणि हे आमचं Ulhasnagar चं कॅम्प फोरचं मार्केट. गणेश मूर्त्या, मला मज्जा येते असं फेस्टिवल्समध्ये ना. आता आपण जाऊया घरात. हे काय ठेवलं माहिती. वा, क्या बात आहे. हे ह्या मुलीने बनवले. वा, क्या बात आहे. हे ह्या मुलीने बनवले.
नाही.
कसे आहात सगळे? मी घरी पोचले आता. किती वाजता?
मागे.
Two thirty two A M.
<laughs>
So हा व्लॉग आपण इथेच संपूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, stay wealthy. Ganpati Bappa Morya. पुढचा व्लॉग गणपती बाप्पाचा येईल. बाप्पा इकडे आहेत. मम्मीने कालच आणून ठेवलंय बाप्पांना. So bye bye, good night.